नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे तुम्हा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. ज्यां ज्यांच्या नाव नाव घेतलं की आदर वाटत वाटत असे, त्यांच्या अण्णा म्हणले की भल्या भल्या राजकारण्यांचा घाम फुटत असे, कारण अण्णा तसे एकवचनी स्वच्छ प्रतिमेचे असेच आहेत, होते आणि राहतील. पण जंतर मंतरवरील लोकपाल विधेयकासंदर्भात त्यांनी त्यांनी जे आंदोलन केलं आणि त्या आंदोलनातून मग अरविंद केजरीवाल रूपी नवीन नेता देशानं पाहिला. अरविंद केजरीवाल यांच्या आप या पक्षात खरं जनक तर अण्णा हजारेच आहेत असं त्यावेळी म्हणलं जात होतं, आजही म्हणलं जात. पण अण्णा आणि अरविंद केजरीवाल यांच्यामध्ये फाटलं आणि मग अण्णा आणि अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात पण आपलं अस्त्र म्हणजे त्यांच्या विरोधात बोलणं, टीका करणं हे सुरू केलं. आणि मग कालांतरानं देशावर आणि राज्यात पण भाजपेची सत्ता आली. अण्णा त्यांची त्यांचं अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात असणारं मूळ गाव राळेगण सिद्धी गावातून ते बाहेरच पडेनासे झालं. असंच चित्र सर्वत्र त्यांनी स्वतःच तयार केले. त्याचबरोबर ते कुठल्याही घटनेवर व्यक्त होत होत नव्हते आणि मग त्यामुळं सामान्य जनता आणि राजकारणी मंडळी पण आणि राजकीय विश्लेषक यांना पण अण्णांचं हे वागणं कळतच नव्हतं. मग अण्णा खरंच आता लोकांसाठी झगडायचं त्यांनी सोडलं की काय, लोकांचे प्रश्न आता त्यांना सोडवायचे नाहीत की काय, असा प्रश्न पण निर्माण झाला. मात्र अण्णा राळेगण सिद्धी येथील यादव बाबा मंदिरात दिवसभर बसल्या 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 कुठंतरी निवेदन पाठव, कुणा काहीतरी पत्रक काढ, अशी कामं त्यांची चालूच होती. आणि त्यांनी राज्य शासनाकडं <clears throat> लोकपालाच्या संदर्भात सात वेळा मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवलेली आहे, पण त्यावर विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा मागील कोणी मुख्यमंत्री असतील त्यांनी काही प्रत्युत्तर दिलेलं नाही असा अण्णा हजारे यांचा आता आक्षेप आहे. आणि त्यामुळं त्यांनी दोन दिवसात एक निवेदन वजा पत्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलं असून त्यात आपल्या प्रश् प्रश्नाचं गांभीर्याने विचार करा, त्या प्रश्नाची सोडवणूक करा आणि तो मार्गी लावा असं त्यात उल्लेख केला असून आणि तसं त्या जानेवारीच्या अखेरपर्यंत घडलं नाही तर आपण येत्या तीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून राळेगण सिद्धी येथील यादवबाबा मंदिरात आंदोलन सुरू करणार असून त्या <clears throat> यावेळी अन्नत्याग हा मी माझा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत करणार आहे आणि यात माझं काही बरोबर वाईट झालं तरी त्यात त्यापासून मी मागं हटणार नाही असं अण्णा हजारे यांनी त्या पत्राद्वारे आणि त्यानंतर माध्यमांशी चर्चा करताना सांगितलेलं आहे. मग यावरून आता पूर्ण राज्यात नव्हे देशात उलट सुलट चर्चेला उधाण आलं आहे. काहींच्या मते अण्णांनी अन्नत्याग आंदोलन करू नये, कारण राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि भाजप त्या सरकारचा प्रमुख आहे, त्यामुळं हे सरकार अण्णांचा हकनाक जीव जाईपर्यंत त्यांना आंदोलन करायला हवे असं काहींचं म्हणणं आहे. तर काहींचं म्हणणं अरे फार उशिरा का होईना अण्णा हजारे साहेबांना जाग आली आहे. आणि तिसरीकडं मग अरे अरे आता कुंभकर्णासारखे झोपलेले अण्णा हजारे आता जागे होत आहेत, सावध राहा असंही लोकात आणि समाज माध्यमावर चर्चा सुरू झाली. याला स्वतः अण्णा हजारेच कारणीभूत आहेत आणि त्यांच्यामुळंच हे त्यांच्यावर आक्षेप घेण्यात येत आहे असं.
निष्कलंक राजकारणी, सुसंस्कृत राजकारणी आणि विचारवंत, आपल्या तत्वानिष्ठ तत्वाशी एकनिष्ठ उभं आयुष्य राहिलेला माणूस म्हणून ज्यांची ओळख होती त्या शिवराज पाटील चाकूरकर यांच्यावर आज त्यांच्या वरवंटी येथील शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. काल पहाटे त्यांचं वार्धक्यामुळं घरी त्यांचं जे देवघर नावाचं घर आहे तिथेच निधन झालं होतं. मग काल आज सकाळी अकराला देवघरातून त्यांचा अखेरचा प्रवास सुरू होईल असं त्यांच्या सुनबाई अर्चनाताई पाटील चाकूरकर यांनी काल प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं होतं. आज सकाळी अकराच्या दरम्यान देवघर येथील त्यांच्या पटांगणात शिवराज पाटील चाकूरकर यांचा मृतदेह जे वैश्य समाज म्हणजे लिंगायत समाजात खुर्चीवर बसवून अंत्ययात्रा काढली जाते त्या खुर्चीत ठेवण्यात आला होता. मग तिथं शासनाच्या वतीनं त्यांना अखेरची मानवंदना देण्यात आली. त्यानंतर मग लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, राज्यसभेतील विरोधी पक्षनेते असलेले आणि काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे, संरक्षण राज्यमंत्री कर्नाटकचे मंत्री ईश्वर खंड्रे, त्यानंतर माजी मंत्री दिलीपराव देशमुख, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण, माजी केंद्रीय मंत्री मंत्री भागवत कराड, संभाजी निलंगेकर, खा माजी खासदार चंद्रकांत खैरे आदींनी, त्याचबरोबर शासनाकडून नांदेड परिमंडलाचे पोलीस विशेष पोलीस शहाजी उमाप, लात लातूरच्या जिल्हाधिकारी, त्याचबरोबर लातूरचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, लातूर महानगरपालिकेचे मुख्य आयुक्त आदींच्याकडून शिवराज पाटील चाकूरकर यांना शासकीय आदरांजली आणि पुष्प अर्पण करण्यात आलं. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री पंकजा मुंडे यांनी रात्री उशिरा देवघर येथे येऊन शिवराज पाटील यांच्या त्यांचं अखेरचं दर्शन घेतलं आणि त्यांना श्रद्धांजली पण वाहिली. तर अशा या शिवराज पाटील चाकूरकर यांची अंत्ययात्रा देवघरातून निघून ती मग शिवाजी चौक मार्गे वरवंटीकडे मार्गस्थ झाली आणि वरवंटी येथे शिवराज पाटील चौक चाकूरकर यांच्या शेतात त्यांच्या त्यांच्यावर मग लिंगायत समाजाच्या ह्याच्याप्रमाणे त्यांचं शरीराचं दफन करण्यात. आज आपण येथेच थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण. धन्यवाद.